आणि ही आपण बघू शकतो बाजूला दोन राजहंस आहे. नमस्कार मित्रांनो, मी मयुरेश, स्वागत आहे चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण लालबाग चिंचपोकळी इथे आलेलो आहोत आणि तसेच आपण इकडे एक फुटापासून ते तीन फुटापर्यंत असे घरगुती गणपती पाहणार आहोत. सुंदर आणि सुबक मूर्त्या आहेत आणि तसेच इकडे खूप सारे कार्यशाळा आहेत बाप्पाचे आणि त्याला आपण आजचा भेट देणार आहोत. चला व्हिडिओला सुरुवात करू. तर आज आत्ता आपण एका पहिल्या कारखान्याजवळ आलेलो आहोत. तिकडच्या आता आपण मूर्त्या पाहणार आहोत. चला तर आपण पाहूया. तर आता आपण पुढे जाऊया. अथर्व अथर्व गणेश शिल्पकला आर्ट, मूर्तिकार श्री रमेश गणपत रावले. आता हे आपण पाहू शकतो एक फुटापर्यंत मूर्ती आहे बाप्पाची. पुढे पुढे अशा खूप मूर्त्या आहेत. आता ही आपण पाहू शकतो पुण्यामध्ये दगडूशेठ हलवाईमध्ये आहे आणि अशा या सर्व एक फुटापर्यंत मूर्त्या आहेत आणि याचे रेट तीन हजार असे आहेत. सुंदर अशी पेढे आहेत बाप्पांसाठी आणि हा विठ्ठल रूपी अवतारामध्ये आहे बाप्पा. हे सगळे आपण पाहत आहोत एक फुटापर्यंत आहेत सर्व मूर्त्या. आणि आता हे आपण खाली पण पाहत आहोत पुण्यातील दगडूशेठ दोन फुटापासून ते तीन फुटापर्यंत अशा मूर्त्या आहेत आणि याची प्राइस पण पाच ते सहा हजारपर्यंत आहे. या सर्व मूर्त्या आपण पाहू शकतो आणि कलर कामही एकदम सुंदर केलेलं आहे. हा बाप्पा पाहू शकतो, दागिने भरून असे केलेले आहेत.
किसकी बात कर रहे हो? गुलाबी कपड़ा नहीं है।
आणि आता आपण हे पाहू शकतो दीड फुटापासून गणपती आहेत आणि खाली दोन फुटापर्यंत आहेत. हे सर्व मातीच्या मूर्त्या आहेत आणि याचेही रेट पाच ते सहा हजारापासून असे रेट आहेत. आता आपण दुसऱ्या साईडला आलो आणि तसेच खूप सारे असे बाप्पा आहेत एक फुटापासून ते दोन फुटापर्यंत. तसेच आपल्याला जशी पाहिजे तशी पण मूर्ती आहे. अयोध्यामध्ये श्रीराम प्रभूजी यांची मूर्ती आहे आणि हे पण आपण पाहू शकतो गणपती बाप्पाला कोळी ड्रेसमध्ये कोळ्यांचा जो कपडे असतात ते परिधान केलेले.
आणि ही मूर्ती पाहू शकतो आपण साईबाबांच्या अवतारामध्ये आहे. शंकराची ही पाहू शकतो, शंकराच्या अवतारामध्ये बाप्पाची मूर्ती. आता या आपल्याला डिस्प्लेमध्ये लावलेल्या मूर्ती आहेत. आता ही पाहू शकतो आपण दत्तगुरूंच्या अवतारामध्ये. आणि हा आपण बाप्पा पाहू शकतो आपण खुर्चीवर बसलेला आहे. सुंदर अशी मूर्ती आहे बालगणेश. आणि कृष्णरूपी अवतारामध्ये पुढे असे आज अजून गणपती आहे सिद्धिविनायकच्या रूपामध्ये. आता ही पण मूर्ती पाहू शकतो आपण फेट्यामध्ये, सुंदर अशी मूर्ती आहे डायमंड वर्क केलेली. ही पण मूर्ती पाहू शकतो, बाप्पाचे एकदम सुंदर असे डोळे हे केलेले, आखणी केलेली आहे. आणि मस्तकी टिळा, पाठी शंकराचा प्रभाव आहे शंख वाजवताना. ही सार्वजनिक मूर्ती आपण पाहू शकतो, पाच फुटाच्या वर आहे. एक सारे बाप्पा आहेत. ही मूर्ती पाहू शकतो आपण दोन फुटापर्यंत आहे. खूप सुंदर अशी मूर्ती आहे. हे हत्तीच्या रूपामध्ये हत्तीचं तोंड आहे. खूप सुंदर अशा मूर्ती आहेत. खाली पण आहेत. हे पाहू शकतो आपण श्री स्वामी समर्थांच्या रूपामध्ये. आता हे पाहू शकतो आपण शंकराच्या ह्याच्यामध्ये रूपामध्ये. तसेच खाली आहे आपण पाहू शकतो. हा हे राजा पॅटर्नमध्ये आहे. तसेच ही बालगणेशामध्ये जी सुंदर अशी मूर्ती आहे लालबागच्या राजामध्ये आहे. पण अशी मोरावर बसलेली मूर्ती आहे. ही पाहू शकतो आपण मूर्ती बाप्पाची कमळावर आहे. बाप्पाची मूर्ती पाहू शकतो, हातावर कमळ आहे आणि त्यावर बाप्पा असे बसलेले आहेत. आणि कोळी लोकांच्या जे कपडे परिधान करतात त्या अवतारामध्ये बाप्पा आहे. आणि आपण डिस्प्लेवरचे पाहू शकतो बाप्पा.
हे डिस्प्लेवरचे बाप्पा आहेत, खाली पण आहेत डिस्प्लेवर. हा चिंतामणी पॅटर्नमध्ये आहे, पाहू शकतात तुम्ही. खूप सुंदर अशी मूर्ती आहे. आता आपण श्री समर्थ गणेश आर्ट सुंदर व सुबक गणेश मूर्ती मिळतील. आता आपण हे पाहूया मूर्त्या. चला तर पुढे जाऊया. आता आपण डायमंड वर्कवाले बाप्पा पाहणार आहोत. आता ही राजाच्या रूपामध्ये आहे, डायमंड वर्क केलेली, आणि या विठ्ठलाच्या रूपामध्ये साऱ्या मूर्त्या आहे. आणि कृष्ण रूपी अवतारामध्ये खूप सुंदर असं डायमंड वर्क केलेलं आहे. पुढे अशा मूर्त्या खूप आहेत आणि हे सर्व पाहू शकतो आपण पी ओ पी मध्ये आहे, डायमंड वर्क केलेले खूप सारे बाप्पा आहेत. आणि ही आपण बघू शकतो पाळण्यावर बसलेली, त्या बालगणेश बघू शकतो हातात मोदक घेताना आहे. ह्याला पण सुंदर असं डायमंड वर्क केलेलं आहे. आता हे शाडू मातीचे आहेत आणि ह्याला सुंदर असं वर्क केलेलं आहे मोत्यांचं. शाल आणि पितांबरवर पण बघू शकतात तुम्ही, सुंदर असं वर्क केलेलं आहे मोत्यांचं. पेटेवाले आहेत, इकडे पण असं सुंदर वर्क केलेलं आहे डायमंड वर्कने. आता ही मूर्ती पाहू शकतो आपण, पेटेवाले आहे. वेल्वेट जो कापड असतो त्यापासून हे फेटा आहे, त्याला हे केलेलं आहे. तसेच त्याची शाल आणि धोतर असं ते पण आहे वेल्वेटचं, हिरव्या हिरव्या कलरमध्ये. हे पण आपण पाहू शकतो मूर्ती. हातामध्ये बाप्पाने गदा घेतलेली आहे.
खूप सुंदर आहे.
हाईट
सगळे हाईट थोडीशी.
अरे ये दोन किधर है तू?
पाठाचं कोणाला बोला त्यांना सांगू?
आता आपण आमिट आर्ट्स इथे आलेलो आहोत. तिकडे आता आपण शाडू मातीच्या आणि पीओपीच्या मूर्त्या पाहणार आहोत. चला, पहिलीच बाप्पाची सुंदर अशी मूर्ती आहे, दीड फुटाची. आणि या सर्व पाहू शकतो आपण पीओपीच्या मूर्त्या आहे. आणि असा उंदीर आहे आणि उंदरांचा रथ आहे आणि त्यावर बाप्पा विराजमान झालेले आहेत. ही पण अशी सुंदर अशी मूर्ती आहे. आणि जसं आपण मोदक, बाप्पाचं प्रिय असं मोदक प खाद्यपदार्थ, आणि तसेच उंदीर मामाही इथे आहे आणि मोदकावर बसलेला बाप्पा आपण पाहू शकतो. आणि तसेच दत्तगुरु अवतारामध्ये पाठीप्रभा आहे. हे किरण अडसूर हे मूर्तिकार आहेत आणि हा त्यांचा नंबर आहे. ह्या नंबरवर सगळ्यांनी संपर्क साधा. तर ही पाहू शकतात आपण मूर्ती बाप्पाची, हनुमान, पवनपुत्र हनुमान. आणि ही मूर्ती पाहू शकतो बाप्पाची मूर्ती. ती पण पाहू शकतो आपण, बाप्पाच्या हातात बासरी आहे आणि ही पण सुंदर अशी मूर्ती आहे. ही बालगणेशामध्ये आहे. बाप्पा हातात मोदक मोदक घेताना आहे. ही पण मूर्ती पाहू शकतात राजाच्या अवतारामध्ये.
चला इकडे या कड्यावर या तुम्ही.
आणि या सर्व आपण पाहू शकतो मातीच्या मूर्ती आहेत दोन फुटापर्यंत, दोन फुटापर्यंत सर्व मातीच्या मूर्ती आहेत. आणि डायमंड वर्क केलेले बाप्पा आहे.
पुढे पण अशा सर्व मूर्त्या आहेत. आता ही आपण बघू शकतो राजाच्या अवतारामध्ये आहे. ही पण मूर्ती मस्त आहे, सुंदर सजावट आणि वेल्वेट कलरमध्ये अशी पितांबर आहे, लाल कलर. ही पण बाप्पा आपण पाहू शकतो. आणि तसेच हा गणपती पण एकदम सिंपल अशा ह्याच्यामध्ये, तरी मूर्ती खूप छान वाटते. पुढे पण आपण पाहू शकतो. पाठी सुंदर असा प्रभाळ आहे जास्वंदाचं आणि उंदीर मामाच्या अंगावर बसलाय बाप्पा, हे पाहू शकतो. आता आपण ही शंकराच्या अवतारामध्ये नंदीवर बसलेली मूर्ती आहे. आता त्याला प्लॅस्टिक टाकलेलं आहे वर आणि ही जशी तिरुपती ह्यामध्ये मूर्ती आहे. दागिने जे बाप्पावर सुंदर असे मढवलेले आहेत. ही राजारूपीमध्ये आहे. एक बाप्पाचं काम बाकी आहे. आता वर पण पाहू शकतो आपण बाप्पा आहे. हे सर्व बाप्पा आहेत. आता ही मूर्ती पण पाहू शकतो आपण, खुर्चीवर बसलेली आहे. आता हे पाहू शकतात जसे आपल्याला मूर्ती मंडळाच्या मूर्त्या असतात सार्वजनिक, तशा ह्याच्यामध्ये सर्व तीन फुटापर्यंत ही मूर्ती आहे. आता आपण आठ गणेश शाळेच्या इथे आलो आहोत. तिकडच्या आपण आता मूर्त्या पाहूया. आपण डिस्प्लेला बघू शकतो मूर्त्या बाहेर लावलेल्या आहेत आठ कार कार्यशाळेच्या इथे. आता ही आपण मूर्ती पाहू शकतो, ब्राह्मणाच्या ह्याच्यामध्ये परिधान केलेले कपडा, तसेच विठ्ठलाचे असते त्या ह्याच्यामध्ये आहे मूर्ती आणि कृष्णरूपी अवतारामध्ये आहे, कृष्णरूपी अवतारामध्ये आहे. तसेच आपण बाप्पा बघू शकतो आपण डिस्प्लेवर आहे राजाची मूर्ती, कृष्णरूपी अवतारामध्ये आहेत मूर्त्या.
आणि कांबळावर बसलेली. आणि आता आपण पाहू शकतो आपण सुरुवातीला मूर्ती आहे बाप्पाची. ह्या सर्व पीओपीच्या मूर्ती आहेत दोन फुटापर्यंत. याला पण असं फुल पाठीमागे सुंदर प्रभाव आहे फुलांचं. ही एक मूर्ती पाहू शकतो आपण बाप्पाची. सुंदर अशा आणि सुबक मूर्ती आहेत इथे आर्ट का कार्यशाळेच्या इथे. आणि हा बाप्पा बसलाय आसनावर, ही पण मूर्ती पाहू शकतो. उंदीर मामा आहे मोदक खाताना. खाली पण अशा मूर्त्या आहेत खूप साऱ्या. ही फेटेवाली आहे मूर्ती, पाहू शकतात. कुर्ता आणि सदरा आणि त्यावर फेटा, अशी सुंदर मूर्ती दिसते बाप्पाची. ह्या पण खूप सुंदर मूर्ती आहेत चंद्रावर बसलेली, रामाच्या अवतारामध्ये. आणि ही पाहू शकतो आपण दगडूशेठ हलवाईमध्ये मूर्ती. ही पण मूर्ती मस्त खूप सुंदर आहे. पिंडीवर आस-, आसन केलेली शंकराच्या ह्याच्यामध्ये अवतारामध्ये. ही पण सुंदर आणि सुबक अशी मूर्ती आहे. आणि आपण आपण मूर्त्या पाहू शकतो, लांब सोळ्यावाली बाप्पाची मूर्ती आणि ही राजाची मूर्ती आहे, छत्रपती शिवाजी महाराज जाणता राजा. खूप सुंदर प्रभाव आहे आणि पाठी राजे आहेत. खाली पण अशी सुंदर मूर्ती आहे. इथे पण आपण पाहू शकतो बाप्पा उभा आहे आणि पाठीमागे मोर आहे. आणि ह्या सर्व दोन फुटापर्यंत मूर्ती आहेत पीओपीच्या. आणि एक कृष्णरूपी आहे ही पडताना. आणि ही मूर्ती पण पाहू शकता तुम्ही, जसे राजन झाडे यांची प्रसिद्ध मूर्त्या तशामध्ये ही ब्राह्मण मूर्ती आहे कृष्णरूपीमध्ये.
सुंदर आणि सुबक मूर्ती आहेत अशा. आणि पाठी फुलावर असं आहे, फुलांनी केलेली सजावट. आणि ही आपण बघू शकतो राजहंस यावर आहे, बाजूला दोन राजहंस आहे. पाठी पण अशी मूर्ती आहेत दुसऱ्या रॅकवर पाहू शकतो आपण. आता आपण विनीत आर्ट्स इथे आलेलो आहोत आणि तिकडच्या बाप्पा पाहणार आहोत. ते आपण बाप्पा पाहू शकतो. छोटी बाल गणेश अशा मूर्ती आहेत बाप्पाच्या.
अर्ध्या फुटाच्या या मूर्त्या.
हम्म आणि कृष्णरूपीमध्ये मूर्ती आहे बाप्पा बासरी वाजवताना आणि पाठी मोरही आहे. आता ही मूर्ती पाहू शकतो आपण. आणि पाठीमागे जय मल्हारच्या स्वरूपात मूर्ती आहे ही. आणि या सर्व एक फुटापर्यंत मूर्ती आहे, एक ते दीड. कोळीच्या रूपामध्ये बाप्पाला कोळी लोकांचे कपडे परिधान केलेले.
नाही ना, म्हणजे मातीच्या ह्याच्यामध्ये सगळं
आणि हे जय मल्हार, खूप सुंदर अशा मूर्त्या आहेत,
त्याच्यामध्ये दाखवले त्याच्यामध्ये
हे आपण आपण पाहू शकतो. आणि तसेच कृष्णरूपी अवतारामध्ये या मूर्त्या आहेत.
नाही ना, ते बाकीच्या कामावरती करतात त्याच्यामध्ये.
तसेच खालीही बघू शकतो लालबागच्या राजामध्ये ही पण पाठी खूप सुंदर मूर्ती आहे अशी, सूर्यफूल आहे पाठीमागे बाप्पाच्या. ही मूर्ती पाहू शकतो आपण विठ्ठल रूपी अवतारामध्ये. आणि हे पाठीमागे शंकर रूपाचं आहे, शंकर आहे,
किती फुटाची
केदारनाथ.
किती फुटाची
तीन फुटापर्यंत ही मूर्ती आहे.
आठ इंचाची की अर्धा आठ इंच.
आणि आपण सार्वजनिक ज्या गणेश मूर्ती असतात त्या आहेत, खाली पण आहेत. सर्व पाहू शकतो आपण कृष्णरूपी अवतारामध्ये मूर्ती आहेत बाप्पाच्या. आणि ही पाहू शकतो आपण चिंतामणीचा राजा या स्वरूपामध्ये ही मूर्ती आहे.
आणि विठ्ठलाच्या रूपामध्ये सर्व कृष्णरूपी अवतारामध्ये मूर्ती आहेत. सुंदर वर्क केलेलं आहे त्यावर, फेट्यावर पण ज्या टिकल्या असतात त्याने केलेलं आहे. आणि ही बासरी हातात बाप्पाच्या, आणि ही पण खूप सुरू सार्वजनिक मूर्ती आहे. ही पाठी मोर आहे आणि बाप्पाच्या फेट्यावर जे मोराचे पंख असतात ते आहे. आणि साईबाबांची मूर्ती आहे. वर पण पाहू शकतात अशा खूप साऱ्या मूर्त्या आहेत. दोन फुटापासून ते तीन फुटापर्यंत अशा मूर्त्या आहेत. हे आपल्याला जसे पाहिजे तशा मूर्त्या आहेत. एक फुटापासून पण आहेत. खूप सुंदर मूर्त्या आहेत अशा वेगवेगळ्या रूपात आणि खूप कलर काम चांगलं केलेलं आहे एकदम बाप्पावर. हे पण पाहू शकतो आपण कृष्णरूपी अवतारामध्ये. वर पण आहेत. ओंकार कला केंद्र कार्यशाळा. आमच्याकडे पेनच्या सुबक व सुंदर आकर्षक श्री गणेशाच्या मूर्ती मिळतील. आता आपण आतमध्ये जाऊया. आणि आता इथे बघू शकता सर्व पब्लिक आलेले आहे. खूप अशी गर्दी होणार आहे आता थोड्या वेळात. आणि आता आपण जाऊया पुढे. आता ही पाहू शकतो आपण सार्वजनिक मंडळाची एक मूर्ती आहे. ही पाच फुटाच्या वर आहे. सहा फुटाची मूर्ती आहे ही मोठी सार्वजनिक मंडळाची. तसेच ही पण पाहू शकतो आपण पवनपुत्र हनुमान आणि पाठी श्रीरामाचं. आणि ही बाप्पा उंदरावर बसलेला. आणि तसेच पुढे बघा ही पण पाहू शकतो आपण उंदीर आणि बाजूला गाय आहे कृष्णरूपी अवतारामध्ये. खूप सुंदर आणि सुबक अशा मूर्त्या आहेत. या सर्व पेनवरून आणलेल्या मूर्त्या आहेत.
खाली सर्व पाच फुटापासून ते सहा फुटापर्यंत अशी एक मूर्ती आहेत सार्वजनिक बाप्पाच्या. आणि या सर्व दोन फुटापर्यंत आहे, दोन ते एक फुटापर्यंत. ही पण सुंदर अशी मूर्ती आहे कृष्णरूपी अवतारामध्ये. आणि आणि आपण पाहू पाहू शकतात कोळी रूपांच्या ह्याच्यामध्ये परिधान केलेले बाप्पाला कपडे. आणि हा मासा आहे. वर पण अशा सुंदर मूर्ती आहेत बाप्पाच्या. आणि ही पण पाहू शकतो आपण शंकराच्या रूपामध्ये. ही पिंडी आहे, नागशेष आणि हा बाप्पा. आणि ही कृष्णरूपी अवतारामध्ये सुंदर मूर्ती आहेत अशा बाप्पाच्या. वर पण आपण पाहू शकतो ही हत्तीवर बसलेली मूर्ती आहे आणि मोर आहे. वर अशा जशा आपल्याला पाहिजे तशा मूर्ती आहेत. आणि इथे पण आपण पाहू शकतो ही तीन फुटापर्यंत मूर्ती आहे. ही पण तीन साडेतीन चारच्या वरच आहे. सर्व मूर्ती आहेत, खूप सुंदर अशा मूर्ती आहेत, पाहून झालेल्या आहेत सर्व. आपण चिंचपोकळी येथे आलेलो होतो आणि इथे आपण सार कारखाने इथे आपण भेट दिलेली आहोत. खूप सुंदर मूर्त्या होत्या आणि सुबक होत्या. आणि तसेच इकडे बुकिंग पण सुरुवात आहे. जर का असेल तर मी या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलं तुम्हाला सर्व. तर आणि खूप असे सुंदर काम केलेलं आहे मूर्तींवर. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. भेटूया अशा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.